महायोजना मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे मित्रांनो महत्वाची बातमी आहे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी महत्वाची घोषणा केली आहे त्यांनी मोठा निर्णय घेतला आहे आता महसूल कर्मचाऱ्यांना तलाठी ते उपजिल्हाधिकारीपर्यंतच्या सर्व महसूल कर्मचाऱ्यांना त्यांची जिथे ड्युटी असेल तेथे दररोज जाऊन आता फेस रिडिंगद्वारे हजेरी द्यावी लागणार आहे आता रजिस्टरवर हजेरी नोंदवण्याची पद्धत बंद करण्यात आली असून तलाठी ते उपजिल्हाधिकारीपर्यंतच्या सर्व संवर्गातील महसूल कर्मचारी व अधिकारी यांना जिथे त्यांची ड्युटी असेल तिथे जाऊन फेस रिडिंगद्वारे हजेरी नोंदवावी लागणार आहे या हजेरीनुसारच त्यांचे वेतन आता यापुढे आधा करण्यात येणार आहे या, या संदर्भात महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी माध्यमाशी संवाद साधला चला बघूया काय म्हणाले महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि विभागाने असा निर्णय केला आहे तलाठी आणि सर्वोच्च तलाठ्यापासून जिल्हाधिकाऱ्यापर्यंत तहसीलदार पासून तर डी वाय एस एल पर्यंत मोजणी अधिकाऱ्यापासून तर नोंदणी अधिकाऱ्यापर्यंत आमच्या विभागाचे सर्व अधिकारी फेस एपवर येतील म्हणजे ज्या ठिकाणी त्यांची नोकरी आहे एखाद्या तलाट्याची नोकरी ज्या गावात आहे त्या गावात जाऊनच त्याला फेस एपवर आपली प्रेझेंटी लावावी लागेल आपलं त्या ठिकाणी फेस एपवर जाऊनच त्या ठिकाणी तो प्रेझेंटी लागली तरच त्या ठिकाणी त्याचा पगार निघेल अन्यथा ऑगस्टचा पगार निघणार नाही फेसअॅप हे कंपल्सरी आहे फेस फेसॲपवर जर आपण जसं फिंगर आपले या ठिकाणी अनेक ठिकाणी आपण जे प्रयोग केलेले यापूर्वी त्या प्रयोगापेक्षा फेस एपच्या माध्यमातून आता महसुली कर्मचारी आपली त्या ठिकाणी सॅप करूनच त्या ठिकाणी त्यांची प्रेजेंटी लागणार आहे त्यांची नोकरीवर तो आहे असं सिद्ध होणार ज्या दिवशी फेस ऍपवर त्यांनी नोंदणी केली नाही किंवा फेस एपवर आपला प्रेझेंटी लावली नाही त्या दिवशी तो अपसेंट असं समजण्यात येईल